pesa क्षेत्रातील शिक्षक भरती प्रकरणी आमदार pratapdadaadsad यांची मध्यस्थी. आमदार pratapdadaadsad यांचा पुढाकार. झेडपी प्रशासनाने मागविले शासनाला मार्गदर्शन. शासनाचा आदेश असतानाही मेळघाटमधील बी एड डी एड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून भरती केलेली नाही. त्यामुळे मेळघाटात अनेक पदे रिक्त असून कंत्राटी शिक्षकांची भरती करावी या मागणीसाठी आदिवासी समाज विकास संघटना कृती समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर एकी एकोणतीस एप्रिलपासून पात्र उमेदवारांसह बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत दोन मे रोजी आमदार pratapdadaadsad यांच्या पुढाकारातून अखेर शुक्रवारी उपोषण सोडले. pesa क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भातील मुद्द्यावर आमदार अडसड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी sanchitmohpatra यांच्यासोबतच चर्चा केली. यावेळी चर्चेअंती pesa क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
पण फेज वाईज तुम्हाला अनेक परिवार वाले लोक आहेत, तुम्ही लग्न झालेले मुलं बाळ असणार आहे, त्याच्यामुळं आर्थिक भार तुमच्या सगळ्यावर आहे, जबाबदार आहे.
Loktrishul news, Amravati.
त्याच्यामुळं हे परीक्षा द्यायसाठी जे काही तुम्हाला कोचिंग लागत असेल, गायडन्स लागत असेल, तर तेही निःशुल्क उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदही तयार आहे आणि आम्ही सगळे मदत करण्यात तयार आहे. तुमचं काही कसं तरुण मुलं असते, लग्न झाल्यानंतर ते अभ्यासिकेत जाऊन बसून आपले अभ्यास करते. तुम्हाला घर सोडून असं काही एकाएकी करता येत नाही. तुमच्या स्तरावर काही तुम्हाला तुमच्या गाव लेवलवर काही करता येते का ते पहा. तिथे जे काही मदत लागेल ती सगळी गायडन्स करायसाठी शिक्षक किंवा काही जे काही लागेल.
सर त्यासाठी मग सर एकाच.
माझा स्वतःच एक प्रॉब्लेम आहे. मुलातून तालुका आहे, तिथे जे शिक्षक वर्ग शिकवतात ते मराठीत क्रिया म्हणते ना, आमच्या पोराला काय म्हणते, ह्या भाषेमध्ये समजते. नंतर माझ्या स्वतःची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेतच आहे. मग त्यांना कसं आहे, शिक्षक काय शिकवतात ते काहीच माहीत नाही. फक्त आई आपल्याला घरी काय शिकवत आहे तेच माहीत असतं.
तो भाषा येणार आहेत का स्थानिक असणार आहेत ते ते भविष्यात होणार आहेत. त्यासाठी बेसिक क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार आहे. ते बेसिक क्वालिफिकेशनसाठी तुम्ही अभ्यास करा.
ते नक्की आपण तुमचे जेवढे पोस्ट आहेत ना pesa क्षेत्रात ते सगळे तुमच्यासाठीच रिझर्व आहे. जसं हे जे स्टे लागलेले आहे, सुप्रीम कोर्टचा निकाल लागेल, टेटचे जेवढे मुलं आहेत त्यांना आपल्याला परमनंट करून घ्यावं लागतील आणि तेव्हा तुम्हाला ते C T T T T pass जे आहे निकष ते लागणार. पण माझं एवढंच म्हणणं आहे की आता जे आपण ट्रान्सफर प्रक्रिया राबवतो, जे प्लेन एरियामधून तिकडे येतात की आपण तिथून तिथून ट्रान्सफर करतो, हे सगळे टेम्पररी स्ट्रक्चर्स आहेत. अल्टिमेटली तिथे भरती तिथच्या स्थानिक लोकांचाच होणार. आता जेव्हा आपण pesa मानधनामध्ये ग्रामसेवक, तलाठी यांची भरती प्रक्रिया केली, त्यामध्ये आपण काय केले, ग्रामसेवकांना तिथे घेतले जे आपल्या स्थानिक ग्राम मुलं होते आणि जे तिथे जे आपलं प्लेन एरियाचे लोक होते त्यांना आपण खाली आणले. तर तिथे सर्व जागा तुमच्यासाठीच राखीव आहे. त्या जागामध्ये दुसऱ्या कुठल्या माणसाला नियम पेसाचा कायदा तसंच आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही कोणी भीती करू नका की आमची जागा कोणाला दुसऱ्याला देत आहेत, आम्ही जेव्हा पास झालो तर तेव्हा आमचं काय, आम्हाला तिथे पोस्टिंग मिळणार की नाही, असं अजिबात नाही होणार. तुमचंच ऑलरेडी त्यामध्ये नाव आहे. तुम्ही एकदा आता जसं हे म्हणाले की पंचवीस मुलं ते यादीमधून.
हे नाही नाही, यांना यायला द्यायचं आहे. अजून कोणी होते? आता हे मी प्रयत्न शंभर टक्के करतो वाटतं तुम्ही करायचे. शेवटी निर्णय शासन स्तरावर आहे, आपल्याला भांडणं आहे. मी आपल्या पूर्ण ताकदीनं भांडतो, करून घ्यायला लावतो. पण विनंती सगळ्यात महत्त्वाची हे आहे की त्याचे बेसिक क्वालिफिकेशन आहे टी ई टीचं आणि टी आय टीचं, त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीनं प्रयत्न करा. आणि त्यात अडचणी असेल तर मॅडम दोन्ही बोला, तेही करायला तयार आहे, मी करायला तयार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आता जे सांगितलं तसे काही मार्ग निघत तर तेही पाहू आपण. आता आपल्या.
Like, comment, and subscribe.